खानदेशात अनेक लोककला प्रचलित आहेत. कोकणातील दशावतार, पठारावरील बोहाडा आणि खानदेशातील bhavada या लोककला अनेक वर्षांपासून निरंतर चालत आलेल्या आहेत. मालेगाव तालुक्यातील खडकी या गावात गेली अनेक दशके हा bhavada निरंतर चालू आहे. तब्बल पाच दिवस चालणाऱ्या या भवाड्यामुळे गावाला नवचेतना मिळते असं गावकरी अभिमानाने म्हणतात.
नमस्कार. ग्रामदैवत बिरोबा महाराज खडकी यात्रेनिमित्त आमच्या खडकी गावामध्ये अक्षय तृतीयेला bhavada म्हणजेच रामलीलाचे आयोजन केले जाते. या कार्यक्रमासाठी आमच्या गावातील अठरा पगड जाती एकत्र येऊन मोठ्या गुन्ह्या गोविंदाने हा कार्यक्रम साजरा केला जातो. या कार्यक्रमामध्ये पंचक्रोशीतील सर्व दर्शक कार्यक्रम पाहण्यासाठी येत असतात आणि ते आल्याने गावाला खूप मोठे सहकार्य लाभतं. तसेच या कार्यक्रमामध्ये वय वर्ष नव्वद तर वय वर्ष पाच वर्षापर्यंतचे बालक सर्व एकत्र येऊन हा कार्यक्रम साजरा करतात आणि सर्व ज्या आपले कलागुण दाखवतात. आमच्या या खडकी गाव रंगमंचावर जोही जेही पात्र निघतं तेही चांगल्या प्रकारे क- करून एक दर्शकांना आनंदमय उत्साह वातावरणात कार्यक्रम हा साजरा केला जातो. आमच्या या खडकी गावामध्ये कुठल्याही प्रकारचा वाद, तंटा, भांडण न होता पाच दिवस हा संपूर्ण रात्र कार्यक्रम चांगल्या गुण्यागोविंदाने साजरा होतो. धन्यवाद.
दरवर्षी अक्षय तृतीयेला भवाड्याची सुरुवात होते. गावातील लहान मोठ्यांपासून सर्व लोक यात हिरहिरीने भाग घेतात. तसेच गावात प्रत्येक घरातील व्यक्ती यात कुठलं ना कुठलं सोंग घेऊन सहभागी होतात.
तरी तुझं असे कोण असे कोणते महाभयंकर संकट कोसळले ते वर पुढे कर कथन कर.
bhavada सादर करण्यासाठी गावातच त्याचे पौराणिक वेश बनवले जातात. bhavada सुरू होण्याआधी रंगभूषा व वेशभूषा करून कलावंत सज्ज होतात.
आमच्या गावामध्ये अक्षय तृतीया निमित्ताने रामलीलेचा कार्यक्रम होत असतो. तर त्याच्यामध्ये माझी भूमिका श्री प्रभू रामचंद्रांची आहे. मी स्वतः वीस वर्षापासून हे काम करतो आहेस आणि त्याच्यानंतर माझे आजोबा, पंजोबा, वडील आणि मी स्वतः आणि माझा मुलगा पण आता काम करतोय. तर धन्यवाद.
सलग पाच दिवस चालणाऱ्या ह्या भवाड्याची सुरुवात गणपती आगमनाने होते. भिक्षू व सरस्वती आदी देवतांचे वेश परिधान केलेले कलावंत येऊन भवाड्याचा प्रारंभ करतात. महादेव, पार्वती, निमदेव, नारदमुनी सारखी पात्रे आपलं लक्ष वेधून घेतात. येणाऱ्या प्रत्येक पात्राची गावातील स्त्रिया मनोभावे पूजा अर्चा करतात.
विघ्न येऊ नये म्हणून मी आपणा सर्वांना विनंती करतो की सर्वांनी या रामायण कार्यक्रमाचा लाभ घेऊन शांतता पाळावी ही आपल्या सर्वांच्या चरणी प्रार्थना आहे.
नमस्कार, मी संभाजी शिवाजी मोरे. खडकी येथे होणाऱ्या रामलीला भवाड्यामध्ये मी सूत्रसंचालन व अर्धांगीची भूमिका पार पाडतो. अठरा पगड जातीचं माझं गाव हिरिरीने त्या कार्यक्रमात भाग घेतं. तसेच या भवाड्यात रामलीलेत पात्र करताना पाच वर्षापासून तर पंच्याऐंशी वर्षापर्यंतचे म्हातारे लोक अतिशय चांगले पात्र करतात व या कार्यक्रमाला आजूबाजूचे लोक प्रेक्षक म्हणून येतात व माझ्या गावातले माता भगिनी हिरिरीने भाग घेऊन कार्यक्रम पाच दिवस सगळे पार पाडतात. मी सगळ्या गावाचे आभार मानतो व व मला गर्व आहे की मी अशा गावात, अशा पुण्यवान गावात, खडकी गावात जन्माला आलो. जय श्रीराम.
विशेषतः अनादी काळापासून रामायण या महाकाव्यावरच bhavada सादर केला जातो. परंतु आता काही ठिकाणी महाभारतातील मोजके प्रसंगही सुरुवातीला पहिल्या एक दोन दिवसात सादर करून दाखवतात.
मार्गाने चालणार आहे. परंतु तू तू पूर्ण अधर्मी आहे. तुला जगामध्ये चांगलं असं काहीच दिसत नाही. जे चांगलं होतं त्याचाही सत्यानाश करून टाकलास तू. म्हणून तू आणि मी कधीच एकत्र होऊ शकत नाही.
अरे नाही नाही, तुझी आमच्यावर आस्था नाहीच. तुमचा तुझा आमच्यापेक्षा त्या पांडवांकडेच अधिक ओढा आहे आणि मी तुला आवडतच नाही.
नाही नाही नाही, तू एकदम गैरसमज करून घेतोय दुर्योधना. तुझा जो काय हा घमंडी स्वभाव आहे ना, तो कुठेतरी कमी कर. तुझी ही बंडखोर वृत्ती तुला कुठेतरी त्रासदायक आहे आणि तुला जर का यशस्वी व्हायचं असेल तर तू पांडवांकडून काहीतरी शिकलं पाहिजे, नाहीतर तू आणि या संपूर्ण साम्राज्याचा अंत करून ठेवशील.
द्वारकेत राया. ए जरासंधा, आजपर्यंत तू खूप गरीब ब्राह्मणांचा आणि राजश्री लोकांचा छळ केलेला आहे. तू आतापर्यंत अनेक यज्ञांमध्ये विघ्न आणले, परंतु आता तुझं मरण जवळ आले आहे. मी आता तुला ठार केल्याशिवाय सोडणार नाही आणि या गरीब ब्राह्मणांना आणि ऋषीमुनींना या संकटातून कायमचा मुक्त करीन. चल जरासंधा, युद्धास तयार हो.
जेव्हा जेव्हा माझ्या शिरावर असतो ना, तेव्हा मला पुत्र मोह पडतो ग, पुत्र मोह पडतो. पण या कुलवंशाच्या हितासाठी आणि राज कर्तव्य म्हणून एक कल्याणी पांचाली.
तिसऱ्या दिवसापासून रामायणाला सुरुवात होते. राम, लक्ष्मण, सीता, हनुमान, अंगद यासारखी विविध वेशभूषा करून स्थानिक कलावंत यात सहभागी होतात. या भवाड्यातील सर्वात लक्षवेधी पात्र रावणाचे असते. गावात काही विशिष्ट घराणे हे पात्र अनेक पिढ्यानपिढ्या करत असतात. रावणाचे आगमन आणि रावणाचा तो दमदार आवेश भवाड्यात जानच टाकतो.
पावन पवित्र अशा आमच्या खडकी गावामध्ये रामलीला म्हणजेच bhavada हा आमचे पंजोबा, आजोबा आणि वडील, त्यानंतर आता आम्ही या कार्यक्रमामध्ये रावणाचं पात्र करत असतो. मला असं वाटतं की पंचक्रोशीमध्ये अनेक ठिकाणी आधी भवाडे व्हायचे, परंतु माझ्या खडकी गावामध्ये आजही ही कला जागृत आहे आणि ही कला बघण्यासाठी कमीत कमी पाच हजार भाविक येतात. या कलेमध्ये सुरुवातीला राम सीता सैवर होते, दुसऱ्या रात्रीला सीता चोरीला जाते आणि तिसऱ्या रात्रीला युद्धकांड झाल्यानंतर रावण मरतो. असे खूप आनंददायी हा कार्यक्रम आमच्या खडकी गावामध्ये आजही चालू आहे आणि इथून पुढे हा कार्यक्रम चालावा अशी माझी प्रभू रामचंद्रांच्या चरणी प्रार्थना आहे. रामकृष्ण हरी. धन्यवाद.
रामायण महाकाव्य चार पाच दिवसात मांडणं अशक्यच आहे. म्हणून भवाड्यात काही मोजके प्रसंग घेऊन ते सादर केलं जातं. ग्रामीण भाषेत चौपाळ्या म्हणून रामायणातील श्लोक म्हटले जातात.
तुम्ही कोणालाही न घाबरता ते धर्म पानापोटी आयुष्याच्या परस्परीत होऊन जातात, तरी ते स्वामी माझे होऊ देऊ नका. तुम्ही मला जे काय दाखवायचे ते मी माझ्या पूजेच्या बरोबर करून येतो.
पुरती पावन. अहो स्वामी, प्रभू राम, अयोध्यापती प्रभू रामचंद्र हे तुमच्या घर वसले आले आहेत. यावरून तुमचे पूर्वी जन्मीचे काय संचित असेल कोण जाणे. कदाचित तुम्हाला असे वाटत असेल की शत्रूला शरण गेल्याने अपमान होईल, परंतु तसे मुळीच न होता उलट यश मिळून सौख्य प्राप्ती होईल. अहो प्राणपती, तुम्ही.
अखंड पाच दिवस चालणाऱ्या या भवाड्यात बदलत्या काळानुसार काही विनोदी पात्रही मध्ये अवतरतात. कदाचित पूर्ण वेळ अवघड चौपाळ्यांमुळे सर्वसामान्य लोक कंटाळू नयेत म्हणून कुणीतरी हुशार माणसाने ही शक्कल लढवली असणार.
मंदोदरी रावण संवाद, रावण बिभीषण संवाद, राम बिभीषण संवाद तसेच अंगद शिष्टाई आदींमुळे भवाड्याला अनोखा साज चढतो.
तुझी धर्मनीती ऐकून आहे की तू परक्याची ललना कपटाने चोरून आणलीस आणि त्याप्रमाणे माझे स्वागत कसे केले ते मी माझ्या डोळ्याने पाहून चुकलोय. ज्याने तुझ्या असंख्य रजितराचा संहार करून तुझे सात पुत्र मारून इंद्रजिताला नग्न कोंडून ठेवले होते, अशा दूताचे स्वागत कसे करास पाहिजे होते, परंतु तसे न करता उलट तुझ्या राक्षसांना हुकूम केला की हाना, मारा, तोडा, खाऊन टाका या माकडाला. यावरून तुझी धर्मनीती सर्व जगात पसरली आहे. अरे दुर्जना, चुळभर पाण्यात जीव का देत नाही?
दशानन नयन तरेरी खलतव निज वचन सवसहु नीती धर्म मय जाणता जाऊ. हे दुष्टाग्रजा, तुझे कठोर भाषण सहन करण्याचे कारण म्हणजे तू नीती सिद्धायच्या गोष्टी करतो म्हणून, नाही तर तुला येथे दृष्टी प्रहाराने ठार केले असते.
विष्णू परमात्म्याचा अवतार जो प्रभू रामचंद्र याची सेवा करू पाहतात आणि मी त्याचा दूत होऊन कुळाचा बोऱ्या उडीला असता, परंतु तुझे हृदय अद्याप कसे फाटत नाही हेच मला मोठे नवल वाटते.
सुनी आणि माझे मित्रत्व दाखवितो ते कोणत्या नात्याने ते सांग व तुझ्या बापाचे नाव सांग.
ग्रामदैवत बिरोबा महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने भवाडा होतो. त्यात माझ्या आग्यवेताळची भूमिका असते. धन्यवाद.
बरीच लोक मध्यरात्रीपर्यंत ज्या आगळ्या वेगळ्या ग्रामदैवताची चातकासारखी वाट बघतात ते म्हणजे आग्यावेताळ. आकाशात होणाऱ्या आतिषबाजीने आग्यावेताळ जेव्हा लोकांमध्ये येतो तो उत्साह बघण्यासारखा असतो. सलग पाच दिवस लहान मोठे सर्व ह्यात आनंदाने सहभाग घेत असतात. अठरा पगड जाती जमाती येथे एकत्र येऊन गुण्यागोविंदाने हा गाव उत्सव साजरा करतात.
नमस्कार. खडकी गावातील भवाडा ही खूप जुनी परंपरा आहे. सांस्कृतिक वारसाची जोपासना जर असेल तर खडकी गावामध्ये खूप चांगल्या पद्धतीने केली जाते आणि ही परंपरा मलाही वाटतं खूप जुनी अशी आहे. पण भवाड्यामध्ये जे पात्र सादर केले जातात ते सर्व समाजातील लोक अगदी गुण्यागोविंदाने आणि एकत्र येऊन करतात. भवाडा ही परंपरा अक्षरशः खडकीमध्ये पाहिलं तर यात्रेनिमित्त हा उत्सव साजरा केला जातो आणि अयोध्यासारखं वातावरण पाच दिवसामध्ये खूप चांगल्या पद्धतीने बघायला मिळतं. पंचक्रोशीतील सर्व व्यक्ती इथे भवाडा बघण्यासाठी येतात आणि सर्व नातेवाईक येतात. धन्यवाद.
शेवटच्या दिवशी दिवस उजेडेपर्यंत हा उत्सव चालतो. राम आणि रावणात घनघोर युद्ध होते. रावण वध होऊन हा भवाडा संपन्न होतो.
bhavada ही lokkala खडकी गावात अनेक वर्ष प्रवाहीपणे चालू आहे. पाच सहा पिढ्यांपासून अनेक लोककलावंतांनी ही lokkala मनोभावे जपली आहे. lokkala ह्या ग्रामीण जीवनाच्या कणा आहेत, म्हणून हा कणा मोडता कामा नये. सर्व तरुणांनी एकत्र येऊन त्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे.